नमस्कार, मी आज आपल्यासाठी कवी वामन निंबाळकर यांची माय ही कविता घेऊन आलो आहे. ही कविता गाव कुसबा बाहेरील कविता या संग्रहातील आहे. हा संग्रह 1973मध्ये प्रकाशित झाला होता. या कवितेतून कवींनी आईचे कष्ट अत्यंत हृदयस्पर्शी रीतीने मांडले आहेत आणि तिच्या त्यागाचे ते स्मरण करत आहेत. चला तर मग पाहूया कविता माय. जसा दिस बुडून जाई काळोखाचे राज्य असे, आम्ही बसू दरवाजात झोपडीत साधा दिवा नसे. घरोघरी दिवे लागत चुलीलाही जाळ लागे, भाकरी जात बडवल्या कुठे चून कुठे वांगे. नाकात जाई वास त्याचा पोटात असे अंधार सारा, तसे येई भडभडून आसवांच्या डोळ्यात धारा. अंधाराला चिरत तेव्हा एक सावली जड येई, डोई तिच्या भारा असे चालताना तोल जाई. काळी काळी कृश देह ती असे माझी माय, वनवन सकाळपासून मोळीसाठी रानात जाय. वाट पाहत बसू कधी तिची आम्ही सारे भाऊ, मोळी नसे विकत तेव्हा भुकेले झोपी जाऊ. एकदा काय झाले कसे आम्हा काही कळले नाही, माय आली पाय बांधून भळाभळा रक्त वाही. चावला साप मोठा काळा दोन बाया होत्या सांगत, फणा काढून मारला त्याने हळूच गेला निघून रांगत. माय पडली धरणीवर गंडे झाले मंत्र झाले वैद्य आला, दिवस निघता निघता तिच्या देहातून प्राण गेला. हंबरडा फोडला आम्ही तो विरला वाऱ्यावर, माय तरी सोडून गेली चिल्ले पिल्ले वाऱ्यावर. शोधत माझी नजर माय आता मी उदास होतो, दिसता कृश मोळीवाली मोळी तिची विकत घेतो. तर मित्रांनो, कशी वाटली ही कविता आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर कविता आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.